अठरा ते तीस या वयोगटात आत्ता पन्नास कोटी भारतीय आहेत. विलफुल बेरोजगारीच्या संदर्भात काही दिवस काम, काही दिवस बेरोजगारी, काही दिवस नाकारणं अशा सगळ्यांची संख्या सरासरीने बेचाळीस टक्के आहे. बेचाळीस टक्के आज घटकेला नाकारत असतील आणि घरी बसत असतील तर ते कोणाच्या जीवावर बसतात? दोन वेळचं कोणीतरी खायला घालताय ना त्यांना, बरोबर आहे? हा आकडा जर काढला तर तो सामान्यपणे चोवीस कोटी निघतो. एक साधी गोष्ट आहे, परवा बातमी आली, तुरुंगात माणसाला ठेवण्याकरता पाचशे रुपये रोज खर्च येतो. घरात असा बेरोजगार पोसण्याकरता आईबापांना निदान हजार रुपये खर्च येतो. चोवीस कोटी गुणिले एक हजार जर आईबाप देत असतील तर चूक कोणाची? एम पी एस सी करतोय, यू पी एस सी करतोय, एम ए झाल्यावर पी एच डी करण्याच्या नावाखाली वय वर्ष चौतीसपर्यंत तर अनेक जण अनेक विद्यापीठात तुम्हाला सापडतील. त्यांना खायची भ्रांत पडत नाही. आणि ही ज्या दिवशी पडेल आणि आईवडील म्हणतील बाबा रे संपलं तुझं तू मिळव, त्या दिवशी या सगळ्याची उत्तरं मिळण्याची चुकून माकून शक्यता निर्माण. की भारत हा एकमेव देश असा की वीस वर्षाचा मुलगा मुलगी निवांत असतात.